ऐ जाते हुए लम्हों. बॉर्डर चित्रपटातील हे गाणं काल्पनिक नसून आज सत्यात उतरले आहे. कारण पचोरा तालुक्यातील खेड़गाव नंदीचे येथील नवविवाहित मनोज ज्ञानेश्वर पाटील यांनी लग्नाच्या दोनच दिवसांत देशसेवेच्या आदेशावरून युद्धभूमीकडे प्रस्थान केलं. हल्दी अजूनही सुगंधित आहे. मेहंदी अजूनही ओलसर आहे. 5 मे रोजी यामिनीशी विवाहबद्ध झालेल्या मनोज यांना लग्नाच्या आनंदात भिजताच 7 मे रोजी Operation Sindoor अंतर्गत तात्काळ हजर होण्याचा आदेश मिळाला. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर भारत सरकारने केलेल्या प्रतिहल्ल्यात मनोज यांच्यासारख्या अनेक सैनिकांना सीमेकडे बोलावण्यात आले आहे. रेल्वे स्थानकावर नवविवाहिता पत्नी डोळ्यात अश्रू पण हृदयात अभिमान घेऊन निरोप देत होती. मनोज पाटील यांनी तिला फक्त एकच वाक्य सांगितलं, मी परत येईन. संपूर्ण गाव गर्वानं भरून गेलं आहे. समाजसेवक सचिन सोमवंशी यांनी मनोज यांच्या घरी जाऊन त्यांचे अभिनंदन केले आणि प्रार्थना केली की युद्ध होऊ नये आणि आपले जवान सुखरूप परत यावेत. स्थानिक नागरिक, माजी पोलीस अधिकारी, वडीलधारी मंडळी यांचं एकच म्हणणं, हा आमचा सैनिक एक नाही तर 10 पाकिस्तान्यांना धुळीत मिळवेल. OTT News Jalgaon.
सांगणार नाव होतं आपण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचं सत्यनारायण पूजा होती, तरी मी त्यांना सोबत करते जात आहे.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
हो, देशासाठी जात आहे.
काय सांगणार आहात? ठीक आहे.